आज आपण इथे ना रेस्टॉरंट स्टाईल चिकन दम बिर्याणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर अतिशय सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट बनते ही चिकन दम बिर्याणी. खूप जास्त वेळ लागत नाही, कमीत कमी वेळात आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ना मस्त आहे ना आपण रेस्टॉरंट स्टाईल चिकन दम बिर्याणी बनवणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता मस्त याचा आहे ना दाना ना दाना असा छान सुटसुटीत मोकळा कसा होईल हे या व्हिडिओमध्ये मी आज दाखवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. पण त्याआधी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चिकन दम बिर्याणी बनवण्यासाठी ना इथे मी बिर्याणी राईस घेतलेला आहे. तर हा आहे ना दावतचा बिर्याणी राईस आहे. मी जेव्हा केव्हा चिकन बिर्याणी बनवते तेव्हा मी हाच बिर्याणी राईस वापरते, कारण यापासून बिर्याणी खूप सुंदर बनते आणि चव जर म्हणा ना तर अप्रतिम लागते. तर इथे ना साधारणतः अडीच कप मी तांदूळ घेतलेला आहे आणि आता हा तांदूळ आहे ना दोन ते तीन वेळा आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि यातलं सगळं पाणी काढून घेणार आहोत. तर इथे बघा, इथे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आहे ना बिर्याणीसाठी आपल्याला ता मोकळा भात शिजवावा लागतो. त्यासाठी मी इथं काय केलेलं आहे की हा तांदूळ आहे ना एक अर्धा तास भरपूर पाणी घालून आहे ना भिजत ठेवून देणार आहोत. त्यानंतर बिर्याणीसाठी ना आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे. तर इथे ना मी साधारणतः एक अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे चिकन स्वच्छ करून घेतलेलं आहे. इथे मसाल्यांमध्ये काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी दोन चमचे आलं लसणाची पेस्ट, एक चमचा मी इथं लाल मिरची पावडर सॉरी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. सोबतच इथे घेतलेला आहे धने पावडर, त्याचबरोबर होममेड मी इथं बिर्याणी मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला एवढेच मसाले लागणार आहेत, यापेक्षा जास्त मसाले नाही लागणार. तर चिकनवरती ना सुरुवातीला इथं मी मीठ ॲड केलेलं आहे, चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर आलं लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे आणि ही मिरची पावडरही मी ॲड करणार. तर इथं मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापर केलेला आहे फक्त रंग येण्यासाठी. तुम्हाला जर थोडीशी स्पायसी हवी असेल बिर्याणी तर इथं एक चमचा तुम्ही लाल मिरची पावडरचाही वापर करू शकता. धने पावडर आणि हळद ॲड केलेली आहे. त्याचबरोबर होममेड मी इथं गरम सॉरी बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे. तर तुम्हाला जर या बिर्याणी मसाल्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, मी याचीही रेसिपी अपलोड करेल. आता हे सगळे मसाले ना आपल्याला चिकनला चोळून सगळे लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर आहे ना इथं मी तेल ॲड करणार आहे. तर ज्या तेलात आपण कांदा तळून घेतलेला आहे, म्हणजे जो बिरिस्ता बनवून घेतलेला आहे ना, त्याच तेलाचा वापर करणार आहे मी इथे.
दुसरं तेल नाही वापरायचं. ज्यात आपण कांदा तळून घेतलेला आहे तेच तेल इथे मी दोन चमचे ॲड केलेलं आहे आणि हे तेलसुद्धा आहे ना चिकनला सगळं लावून घ्यायचं आहे. आता आहे ना इथं हा तळलेला कांदा घेतलेला आहे मी. तर साधारणतः चार मोठे कांदे मी पातळ चिरून घेतले होते आणि ते तेलात तळून घेतलेले आहे. याला बिरिस्ता असं म्हणतात. आता हा अर्धा बिरिस्ता मी इथं ॲड केलेला आहे, अर्धा बाजूला ठेवून दिलेला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी मी इथं दही ॲड केलेलं आहे. तर दही आहे ना आपल्याला फ्रेश दही हवं आहे, आंबट दही नको. ताज्या दह्यामुळे ना बिर्याणीला चव छान येते. आता हे दही आणि जो हा बिरिस्ता आपण बनवून घेतलेला होता ना तो सगळा छान मिक्स करून घ्यायचा आहे. दही सगळ्या बाजूने ना चिकनला छान लागलं पाहिजे. तर तुम्हा काही लोकांना दही आवडत नाही चिकनमध्ये, तर दही नाही घातलं तरीही चालतं. याऐवजी जे कांदा तळलेलं तेल असतं ना ते ॲड केलं तरीही चालतं. आता आहे ना इथे सगळ्यात शेवटी मी कोथिंबीर आणि पुदिना ॲड करणार आहे. तर पुदिना आणि कोथिंबीर दोन्हीही बारीक चिरून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आहे ना या चिकनला आपण छान लावून घेणार आहोत. यामुळे बिर्याणीला टेस्ट खूप सुंदर येते. तर हे बघा इथं मस्त असं चिकन मॅरिनेट करण्यासाठी आता आपण आहे ना साधारणतः एक वीस मिनिटं ठेवून देणार आहोत. जर तुम्हाला बिर्याणी सकाळी लवकर करायची असेल ना तर तुम्ही हे असं चिकन मॅरिनेट करून झाकून ठेवून फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि सकाळी याची बिर्याणी करा. पण आपण लगेच बिर्याणी करणार आहोत, त्यामुळे अगदी वीस मिनिटं सफिशियंट आहे. वीस मिनिटं हे चिकन असं मॅरिनेट करण्यासाठी आपण ठेवून देणार आहोत. तर आता इथे अर्धा तास झालेला आहे आणि जे तांदूळ आपण भिजत घातले होते ना ते छान भिजलेले आहेत. त्यातलं सगळं पाणी मी काढून तांदूळ छान निथळत ठेवलेले आहे. आता त्याचा आहे ना आपल्याला राईस बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आहे ना इथं मी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, भरपूर पाणी घेतलेलं आहे आणि त्यात आहे ना हे खडे मसाले ॲड केलेले आहेत. खडे मसाल्यांमध्ये शहाजिरे, काळी मिरी, लवंग, दालचिनी, दोन वेलदोडे, दोन चक्रीफूल आणि तमालपत्र ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ ॲड करणार आहे आणि हे पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. छान ते असं खळखळ उकळलं गेलं पाहिजे. तर हे बघा इथं हे पाणी चांगलं उकळलं गेलेलं आहे. यात मी एक चमचा तूपही ॲड केलं होतं. तूप किंवा तेल कशाचाही तुम्ही इथं वापर करू शकता. त्यामुळे ना राईस छान मोकळा सुटसुटीत होतो. आता यात ना हे जे तांदूळ आपण निथळत ठेवले होते ना ते तांदूळ ॲड करणार आहोत आणि सगळं आहे ना छान मिक्स करून याचा आपल्याला मोकळा सुटसुटीत राईस करून घ्यायचा आहे. तर जेव्हा आपण तांदूळ ॲड करतो ना तेव्हा पाण्याचं टेम्परेचर थोडंसं डाऊन होतं, त्यामुळे हाय फ्लेमवरती ना आपल्याला हे तांदूळ छान शिजवून घ्यायचे. तर हे बघा तुम्ही बघू शकता की मगासपेक्षा आत्ता आहे ना तांदूळ बऱ्यापैकी वर आलेले आहेत. तर आता इथं हा राईस शिजला आहे की नाही आपण ते चेक करूया. तर नाही, इथे अजून हे दोन तुकडे होत आहेत, अजून थोडासा हा तांदूळ शिजणं गरजेचं आहे. साधारणतः आहे ना ऐंशी ते नव्वद टक्के आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे.
तर एक दोन तीन मिनिटं आपण हे असंच ठेवून देणार आहोत आणि दोन तीन मिनिटांनंतर आपण चेक करूया की तांदूळ कसा शिजला आहे. तर येस, हे बघा दोन तीन मिनिटं झालेले आहेत आणि मस्त असा हा तांदूळ शिजलेला आहे. छान मोकळा सुटसुटीत असा हा राईस झालेला आहे. आता आहे ना हा सगळा जो राईस आहे ना तो आपल्याला या पाण्यामधून बाजूला काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही डायरेक्ट असा एका जाळीवर ओतून निथळून घेऊ शकता. पण मी काय करते, माझ्याकडे असा हा झारे आहे त्याच्या साहाय्याने ना मी हा सगळा शिजलेला जो राईस आहे ना तो बाजूला काढून घेते. याने काय होतं की यातलं जे सगळं पाणी आहे ना ते सगळं छान निघतं आणि राईस आहे ना छान मोकळा सुटसुटीत होतो. तर इथे मी लिंबू ॲड केलं नव्हतं, तुम्ही लिंबू रस जरी ॲड केला ना तरीही राईसचा रंग सुरेख पांढरा शुभ्र होतो. तर हे बघा इथं तांदूळ छान राईस शिजवलेला आहे आणि मी तो निथळत ठेवलेला आहे बाजूला. आता आपण चिकन पाहूया. तर चिकन तुम्ही बघू शकता मस्त मॅरिनेट झालेलं आहे आणि त्याला ना हलकंसं पाणीही सुटलेलं आहे. रंग बघा मस्त आहे. आता आहे ना हे चिकन आहे ना आपण शिजायला ठेवूया. तर त्यासाठी ना माझ्याकडे अशी ही बिर्याणीसाठी एक हंडी आहे, ती हंडी मी गॅसवर गरम करायला ठेवलेली होती. हंडी चांगली गरम झाल्यानंतर यात ना मी अडीच चमचे साजूक तूप ॲड करणार आहे. तर मी जी आज बिर्याणी बनवणार आहे ना ती साजूक तुपात बनवणार आहे. तुम्हाला जर तूप नसेल घालायचं तुम्ही तुपाऐवजी तेलातही ही बिर्याणी बनवू शकता, काही हरकत नाही. आता आहे ना तूप चांगलं वितळल्यानंतर आपण यात आहे ना जे चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं ना ते चिकन ॲड करणार आहोत आणि दोन तीन मिनिटं हे चिकन आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आता बिर्याणीसाठी ना माझ्याकडे अशी हंडी आहे, तुमच्याकडे अशी हंडी असावी याची गरज नाही. तुमच्याकडे जे काही मोठं भांडं असेल, मोठा टोप किंवा मोठी कढई, तुम्ही कशातही बिर्याणी बनवू शकता. आता आहे ना हे बघा दोन तीन मिनिटं आहे ना इथं मी चिकन चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आहे ना यात मी थोडंसं पाणी घालणार आहे. खरं तर पाणी घालायची अजिबात गरज नसते कारण चिकनला त्याचं अंगचं पाणी सुटतं. पण आहे ना मी जी बिर्याणी बनवणार आहे ना ती छान अशी ओलसर राहते आणि ना अजिबात फडफडीत होत नाही, म्हणून आहे ना मी आहे ना यात थोडंसं पाणी घालते. पाणी घातल्यामुळे ना छान ती ओलसर राहते, फडफडीत होत नाही आणि खाताना आहे ना त्याची चव अप्रतिम लागते. तर आता आहे ना यात थोडं पाणी घालून आहे ना हे जे चिकन आहे ना हे आपल्याला शिजवायचं आहे. त्यासाठी ना इथं मी झाकून ठेवून देणार आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण चेक करणार आहोत. तर इथं ऑलमोस्ट पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता त्या ग्रेव्हीचा रंग काय सुरेख आलेला आहे आणि भरपूर याला छान पाणी सुटलेलं आहे. तर हे बघा इथे ना पुन्हा एकदा आपण सगळं छान मिक्स करून घेऊया आणि चिकन शिजलं आहे की नाही ते चेक करूया. तर सुरुवातीला जरा हा पीस आहे ना खूप गरम असतो, तर एक पाच मिनिटं त्याची वाफ जाऊ देऊया आणि पाच मिनिटांनंतर चेक करूया. तर येस, हे बघा तुम्ही बघू शकता मस्त चिकन शिजलेलं आहे, छान सॉफ्ट झालेलं आहे. तर आता या स्टेजला आहे ना तुम्ही यातला रस्सा बाजूला काढून ठेवू शकता. ज्यांना बिर्याणीबरोबर रस्सा खायला आवडतो ना तर हा रस्सा तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता, पण मी बाजूला काढून नाही ठेवणार. तर आता काय करायचं आहे की ह्या बिर्याणीला आपल्याला दम द्यायचा आहे. तर त्यासाठी ना मी लोखंडाचा तवा गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे. हाय फ्लेमवरती तवा आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे.
आणि त्यावर ही मी अशी हंडी ठेवून दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता तवा चांगला तापल्यामुळे ना त्या रशाला आहे ना एक छान उकळी फुटलेली आहे. तर आता इथं फक्त मी एकच लेअर देणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन तीन याचे लेअर देऊ शकता, पण हा असा एक लेअर सुद्धा सफिशियंट होतो आणि बिर्याणी खूप सुंदर बनते. तर आता आहे ना काय करायचंय की यात आहे ना जो आपण तांदूळ शिजवून घेतला होता, म्हणजे जो राईस आपण बनवून घेतलेला होता ना, तो राईस यामध्ये ॲड करायचा आहे. तर सुरुवातीला आहे ना अगदी थोडा राईस आपण ॲड करणार आहोत आणि ना इव्हनली सगळ्या बाजूने ना तसं स्प्रेड करून घेणार आहोत. कुठेही जागा शिल्लक नाही राहिली पाहिजे. जेवढा शक्य होईल ना तेवढा एकसारखा असा हा राईस आपण पसरवून घेणार आहोत. आणि हे बघा इथं छान पसरून घेतलेला आहे. आता त्यानंतर जो उरलेला राईस आहे ना तोही आपण सगळा पसरवून घेणार आहोत एकसारखा. आणि थोडासा आहे ना इथं मी चमच्याने प्रेस करणार आहे, म्हणजे ना छान त्याला दम बसेल आणि ना ती ग्रेव्ही ना या राईसला छान लागेल. आता या स्टेजला ना तुम्ही इथं कलरही घालू शकता, पण मी फूड कलर वापरणार नाही, मी नॅचरलीच असं ठेवणार आहे जे ह्याचा रंग आहे. केशरचं पाणीही तुम्ही ॲड करू शकता. माझ्याकडे केशर अवेलेबल नाही त्यामुळे मी केशर नाही ॲड केलेलं. आणि त्यानंतर आहे ना इथं जो आपण तळलेला कांदा होता ना, ज्याला बिरिस्ता असं म्हणतात, तो वरून पसरवून घेणार आहे. आणि यानंतर आहे ना थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना मी बारीक चिरून घेतलेली होती, ती सुद्धा आहे ना वरून आपण यावरती ॲड करणार आहोत. येस, कारण पुदिना आणि कोथिंबीर शिवाय बिर्याणी मला नेहमी अपूर्णच वाटते. येस, तर आता हे कोथिंबीर आणि पुदिना सुद्धा मी पसरवून घेतलं नाही आणि वरून आहे ना चिमूटभर मी बिर्याणी मसाला भुरभुरणार आहे, कारण यामुळे ना बिर्याणीची चव अजून वाढते. आणि त्यानंतर ना सगळ्यात शेवटी ना मी इथं एक चमचा साजूक तूप ॲड करणार आहे. तर टोटली ऑप्शनल आहे, नसेल घालायचं तर तुम्ही स्किप केलं तरी चालतं, पण असं तूप वर ॲड केल्यावर ना बिर्याणी खूप छान लागते. आता आहे ना आपल्याला दम द्यायचा आहे, त्यासाठी ना मी अशी या, यावर एक ताटली ठेवलेली आहे. अगदी परफेक्ट अशी ही ताटली यावर बसते, अजिबात कुठूनही वाफ गेली नाही पाहिजे. त्यामुळे तुम्ही जी कोणती ताटली ठेवा ना ती नीट बघून घ्या, वाफ गेली नाही पाहिजे. थोडंसं इथे इथे हालत आहे कारण तव्याला ते हेवी झालेलं आहे. आता आहे ना यावर मी माझ्याकडे असा हा खलबत्ता आहे तो ठेवलेला आहे, काहीतरी जड वस्तू ठेवायची आहे म्हणून मी खलबत्ता ठेवलेला आहे. तर सुरुवातीला हाय फ्लेमवर दहा मिनिटं आपण वाफ देणार आहोत, दम देणार आहोत. त्यानंतर गॅस मंद करून दहा मिनिटं मंद गॅसवरती दम देणार आहोत आणि त्यानंतर आहे ना गॅस बंद करून दहा मिनिटं ही बिर्याणी आपण अशीच ठेवून देणार आहोत. तर हे बघा इथे ना ऑलमोस्ट दहा मिनिट झालेले आहे आणि दहा मिनिटांनी बघा मस्त असं याला दम बसलेला आहे. तुम्ही वाफ बघू शकता, काय सुरेख वाफ आलेला आहे आणि या बिर्याणीचा वास तर एवढा सुंदर आलेला आहे. आता ही बिर्याणी मी सर्व करून घेतलेली आहे, तर तुम्ही बघू शकता अगदी झटपट आणि अगदी कमी साहित्यामध्ये मस्त आहे ना रेस्टॉरंट स्टाईल आज इथं मी बिर्याणी केलेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
गार्निशिंगसाठी मी तर थोडासा कांदा, कोथिंबीर आणि पुदिना ॲड केलेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. त्याचबरोबर आहे ना, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि पुन्हा एकदा ना अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.